माळशिरस मैदानाचा गट क्रमांक 8 सुटला. या गटामध्ये मित्रांनो पिस्टन 2211 आणि मानगरकरांचा वादळ आणि विरुद्ध मित्रांनो गाडी बघताय, मला वाटतं छोटा सरपंच आणि DSP group Ambernath यांचा लक्षा. मित्रांनो, त्या नंदीचं मला नाव माहिती नाही, परंतु या गाड्यांमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली. आणि मित्रांनो, निकाल रेषेवरती तुम्ही बघताय, दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली, परंतु या लढतीचा निकाल घेतला तो मित्रांनो छोटा सरपंच आणि DSP ग्रुपचा जो नंदी होता टॉपचा त्याने. आणि मित्रांनो, पिस्टनने आणि वादळने मित्रांनो खूप चांगली अशी लढत दिली, परंतु मित्रांनो निकाल घेतला तो छोटा सरपंच आणि DSP ग्रुपचा जो नंदी आहे त्याने. मित्रांनो, आज पुन्हा एकदा मित्रांनो पिस्टनला हार पत्करावी लागली. पुढच्या मैदानामध्ये मित्रांनो लवकरच पिस्टनचा आणि मानगरकरांच्या वादळचा कमबॅक होईल. दोन्ही चांगले नंदी आहेत, परंतु मित्रांनो हार जीत हा खेळाचा भाग आहे. पिस्टनचा थोडा बॅड पॅच चालू आहे, परंतु हे सुद्धा दिवस जातील. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.